नमस्कार, Maza aavaj या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत. तर मित्रांनो, खरीप हंगाम 2024 यामध्ये जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर या कालावधीमध्ये अतिवृष्टी व पावसामुळे शेती पिकांचे अतोनात प्रकारचे नुकसान झाले. त्यामध्ये विविध साऱ्या पिकांचा समावेश होतो. त्यामध्ये तूर, मूग, उडीद व सोयाबीन या पिकांचा समावेश होतो. याचनंतर या पिकांचे जे नुकसान झालेले आहे ते नुकसान भरून काढण्यासाठी 25% अग्रिम पीक विमा, त्याचबरोबर 75% अग्रिम पीक विमा दिला जातो. तो कधी दिला जाणार याकडे शेतकऱ्यांचे लक्ष लागलेले आहे. याच माध्यमातून महाराष्ट्रातील जवळपास 26 जिल्हे यासाठी पात्र झालेले आहेत आणि याच माध्यमातून बऱ्याच साऱ्या जिल्ह्यामध्ये हा 25% अग्रिम पीक विमा वितरणासाठी प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. त्यासाठीचा अधिसूचना, त्यासाठीचे निधी मंजूर झालेले आहे. याबद्दलच आज आपण सविस्तर जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्कार, मी गोविंद झरे, तुम्ही पाहत आहात Maza aavaj हा चॅनल. तर मित्रांनो, कोणते जिल्हे यासाठी पात्र झालेले आहेत आणि कोणत्या जिल्ह्यांच्या अधिसूचना याद्या तयार झाल्या आपण सविस्तर जाणून घेऊयात. तर मित्रांनो, यामध्ये नांदेड, हिंगोली, यवतमाळ, परभणी या जिल्ह्यांच्या अधिसूचना निघालेल्या आहेत, यांचे याद्या परिपूर्ण झालेल्या आहेत. यांच्या वाटपासंदर्भात या अगोदर झालेली होती. काही शेतकऱ्यांना यांचा पीक विमासुद्धा त्यांच्या खात्यामध्ये आलेला आहे. याच माध्यमातून उर्वरित जे शेतकरी आहेत त्यांच्या खात्यामध्ये पीक विमा पडणारच होता. त्या अगोदर विधानसभेच्या निवडणुका समोर आल्या, त्याचा आचारसंहिता लागली. त्याचनंतर आचारसंहिता लागल्यानंतर ती प्रक्रिया थांबवण्यात आली. याच माध्यमातून ह्या विधानसभेच्या निवडणुका पार पडण्यात आल्या, ही सर्व प्रक्रिया पूर्ण झाली. आता या वाटपासंदर्भात आता त्यामध्ये जवळपास 4 जिल्ह्यांचा जो समावेश आहे, नांदेड, हिंगोली, परभणी आणि यवतमाळ या 4 जिल्ह्यांना वाटपासंदर्भात निर्देश देण्यात आले. त्याचनंतर त्यामध्ये किती शेतकऱ्यांना आणि कितीपत रक्कम मंजूर झालेली आहे, त्यामध्ये किती महसूल मंडळे आहेत त्याबद्दल थोडक्यात जाणून घेऊयात. नांदेड जिल्ह्यामध्ये जवळपास 6,44,000 शेतकरी यामध्ये पात्र झालेले आहेत. त्यामध्ये तूर, कापूस, सोयाबीन या सर्वच पिकासाठी नांदेड जिल्ह्याला मंजूर करून देण्यात आलेला विमा 25% अग्रिम पीक विमा हा मंजूर झालेला आहे. त्याचनंतर परभणी जिल्ह्यामध्ये जवळपास जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांच्या माध्यमातून 30/9/2024 रोजी अधिसूचना काढण्यात आली होती. त्यामध्ये जवळपास 7,12,000पेक्षाही जास्त शेतकरी यामध्ये पात्र झालेले आहेत. त्यामध्ये जवळपास 350 कोटी रुपयांचा निधी यासाठी मंजूर करून देण्यात आलेला आहे. त्यामध्ये सोयाबीन, तूर, कापूस या पिकांना हा 25% अग्रिम पीक विमा मिळवण्यासाठी ही रक्कम आणि इतके शेतकरी पात्र झालेले आहेत. त्याचनंतर हिंगोली म्हणजेच या 4 जिल्ह्यापैकी म्हणजे जवळपास महाराष्ट्रातील सर्वात जास्त रक्कम हिंगोली जिल्ह्यासाठी मंजूर झालेली आहे. त्यामध्ये 550 कोटीपेक्षाही जास्त रक्कमेचा समावेश करण्यात आलेला आहे. त्यामध्ये हिंगोली जिल्ह्यांचे अधिसूचना जिल्हाधिकारी अभिनव गोयल यांच्या माध्यमातून निघालेली आहे. त्याच्यानंतर जवळपास 30 महसूल मंडळे यामध्ये पात्र झालेले आहेत. त्यानंतर 3,07,000पेक्षाही जास्त शेतकरी यामध्ये पात्र झालेले आहेत. त्यानंतर त्यांना जो 550 कोटी रुपयांचा निधी मंजूर करून देण्यात आलेला आहे. त्यामध्ये सोयाबीन या पिकासाठीच हे सर्व पीक विमा मंजूर करून देण्यात आलेले आहे. त्यानंतर यवतमाळ जिल्हा यांचा समावेश होतो. त्यामध्ये जिल्हाधिकारी यांच्या माध्यमातून अधिसूचना 17 ऑगस्ट रोजी निघाली. याच माध्यमातून जवळपास या यवतमाळ जिल्ह्यातील 110 महसूल मंडळे यामध्ये पात्र झाले. त्यानंतर सोयाबीन या पिकासाठी त्यांना ही नुकसान भरपाई किंवा 25% अग्रिम पीक विमा मंजूर झालेले आहे. त्याचनंतर विविध साऱ्या जिल्ह्यांचाही समावेश होतो. काही जिल्ह्यांच्या अधिसूचना निघायच्या आहेत आणि ती प्रक्रिया पूर्ण व्हायची आहे. त्यामध्ये लातूरमधील जवळपास 2,50,000 शेतकरी पात्र झालेले आहेत. त्याच्यानंतर जालना जिल्ह्यासाठी जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ यांच्या माध्यमातून अधिसूचना करण्यात आली. त्यामध्ये 3 लाख शेतकरी पात्र झाले. त्याचसाठी 412 कोटी रुपयांचा निधी मंजूर करून देण्यात आलेला आहे. हा निधी सोयाबीन, तूर, कापूस या पिकासाठी अग्रिम पीक विमा वितरणासाठी मंजूर करून देण्यात आलेला आहे. याच माध्यमातून बिड जिल्ह्यांचाही समावेश होतो. त्याचनंतर धाराशिव जिल्ह्याचाही समावेश होतो. त्याचनंतर छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यांचाही समावेश होतो. त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर यामधील 3,16,000 शेतकरीपेक्षाही जास्त शेतकरी पात्र झालेले आहेत. याच माध्यमातून याही जिल्ह्यांचा व उर्वरित राहिलेल्या जिल्ह्यांचाही पीक विमा मंजूर झालेला आहे. काही जिल्ह्यांचा मंजूर व्हायचा आहे, त्यांच्या अधिसूचना निघायच्या आहेत, त्यांच्या याद्या व KYC अशा बऱ्याच साऱ्या प्रक्रिया पूर्ण व्हायच्या आहेत आणि याही लवकरात लवकर पूर्ण होतील. याचबरोबर नांदेड, परभणी, हिंगोली आणि यवतमाळ या जिल्ह्यांचे अतिवृष्टीचेही नुकसान भरपाई डिसेंबरच्या पहिल्या ते दुसऱ्या आठवड्यामध्ये मिळतील अशी शक्यता वर्तवली जात आहे. याच माध्यमातून बऱ्याच साऱ्या जे उर्वरित राहिलेले 25% अग्रिम पीक विम्यापासून वंचित राहिलेल्या जिल्ह्यांनाही लवकरात लवकर ही पीक विमा मिळेल अशी आशा करूया. पुन्हा भेटूयात अशाच नवीन माहिती. तर मित्रांनो, 25% अग्रिम पीक विम्याबद्दल ही अपडेट होती. याबद्दलच असाच नवनवीन व्हिडिओची माहिती मिळवण्यासाठी या चॅनलला लाईक करा, जेणेकरून अशाच नवनवीन व्हिडिओची अपडेट तुम्हाला मिळत राहील. पुन्हा भेटूयात अशाच नवीन माहिती. तोपर्यंत धन्यवाद.